Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
अंगावर फाटके मळके कपडे, वाढलेली दाढी आणि हातगाडी ओढत का फिरतोय हा सुपरस्टार? आमिर खान हा एक अव्वल अभिनेता आहे. त्याला बॉलिवूडचा परफेक्शनिस्टही म्हटलं जातं. तो नेहमी चाहत्यांसाठी काही ना काही करत असतो, त्यामुळे तो चाहत्यांमध्ये नेहमी चर्चेचा विषय बनतो. आता त्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आले आहे. याचं कारण म्हणजे आमिरचा एक विचित्र व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगानं व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तो एका गुहेतील आदिमानवाच्या वेशात दिसत आहे. एवढेच नाही तर तो लक्षवेधक हालचाली देखील करत आहे. रस्त्यावरील लोक त्याला थांबून पाहत होते. त्याचा हा लुक एवढा अनोखा होता की कोणीच त्याला ओळखू शकलं नाही. जेव्हा एका पापाराझीकडून हा आमिर खान असल्याचं कळलं तेव्हा यावर कोणाचा विश्वासच बसला नाही. आता हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. कित्येक जण आमिरच्या या हटके लुकचं कौतुक करत आहेत, तर अनेक नेटकरी लाईक्सचा वर्षाव करत आहेत. या लुकमध्ये तो फक्त लोकांना पाहत नाही तर तो एक हातगाडी ओढताना दिसत आहे, तर कधी दुकानांमध्ये जाताना दिसत आहे. त्याच्या चालण्याची पद्धत देखील अतिशय विलक्षण आहे. आमिर नेहमीच वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवर काम करताना हिट देत असतो. आता नेटकऱ्यांना प्रश्न पडतोय की हा अनोखा लुक करण्यामागे नेमकं काय कारण आहे? कोणाला वाटतं की हे त्याच्या सितारे जमीन पर या चित्रपटाचा भाग आहे, तर कोणी ही त्याची नवी जाहिरात असेल असा अंदाज लावत आहे. पण आमिरच्या या व्हिडिओचं सिक्रेट अजूनही लीक झालेलं नाही आहे. परंतु एक मात्र नक्की की हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवरती व्ह्यूज आणि लाईकचा अक्षरशः पाऊस पडतोय. नेटिझन्स अनेक कमेंट्स देखील करतायत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.